तर आज कोणवार आहे? आज वार काय ग? सांग मला.
शनिवार.
राईट. जरा मोठ्यानं बोल.
शनिवार.
सगळं शनिवारच हो ना. तुला घ्यायला कोण येणार? मी येऊ का घ्यायला?
पप्पा.
मी येते ना.
माझी बी दोन दोन चक्रा.
पप्पाला धाडायचं मग? काय माहिती ते येतात का नाही काय माहिती, आता बोलावं लागेल मग त्यांना.
ते झाड थोडं मागू त्याच्या तिथं मग तिथून तर असं येऊ शकते ते आणि आपण बी तिथं जाऊ शकतो. मग असं जायचं लगेच. हा, आई ना तिकडून घेऊन गेले होते आम्हाला.
इथे बघा, तनू मस्त एन्जॉय करत आहे पाण्यामध्ये. तर तुम्हाला वाटत असेल पाऊस पडला की काय, तर नाही, हे पावसाचं पाणी नाही आहे. तर ही टाकी भरली, टाकी भरून पाणी खाली गेलं, तर त्यामुळं पाणी तुंबलेलं. तर पाणी खाली जातं पायपातून, पण आम्ही काय केलं माहिती का, दोघ्या मायलेकीने त्या पायपामध्ये कपडा टाकला आणि पाणी आडून ठेवलं. संध्याकाळी 6-6:30 वाजले असेल. तर बघा, खूप तापलेला स्लॅब, तर आता मस्त थंड थंड वाटत होतं. आणि रात्रीचं कसं मग खूप थंड होतो स्लॅब पाण्यामुळं, तर त्याच्यामुळं मी पाणी आडून ठेवलं स्लॅबवरती. तर चला, मी आता खूप बोर झाले आहे, मला व्हिडिओ टाकावं वाटेना, तर मी लवकरच चॅनल डिलीट करणार आहे. ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला, कमेंट केल्या छान छान, तर त्यांचं खूप खूप मनापासून thank you. आणि शेवटचं, तर आज आहे 1 एप्रिल, तर मी बनवत आहे तुम्हाला एप्रिल फूल. चला मग भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.